नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव 2019 शनिवार दिनांक 23 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक 24 मार्च 2019 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. शिरसे ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी थेट सरपंचपदाच्या उमेदवार विमल विलास डांगरे यांच्यासह समृद्धी ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. सुजयदादा आणि संग्राम भैया म्हणून नगरच्या राजकारणात वादळ हाती घेऊन आलेल्या दोन तरुणांमधील झुंज अहमदनगर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. भाजपकडून डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आघाडीकडून राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्यात होणारी ही लढत काट्याची होणार आहे. तर या लढतीत कोण कोणाचा काटा काढणार हेही दिसून येणार आहे. विखे कुटुंब आणि जगताप कुटुंब ही दोन्ही राजकारणातील राजघराणी. उत्तरेकडील विखे कुटुंबियांना 4 पिढ्यांची राजकारणाची परंपरा लाभली, तर दक्षिण नगर जिल्ह्यातील जगताप कुटुंबीय 2 पिढ्यांपासून राजकारणात अग्रेसर आहेत. दोन्ही उमेदवारांची राजकीय घडी आधीच असल्याने या निवडणुकीत 4 पिढ्यांची राजकारणाची सर्वांचाच वापर होईल अशी शक्यता वर्तवली जाते. डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारात आपण सहभागी होणार नसल्याचे त्यांचे वडील आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केले. मात्र आपल्या मुलाच्या पहिल्याच मोठ्या निवडणुकीत विजयासाठी विखे पाटलांना योगदान द्यावेच लागणार आहे. त्यामुळे या लढतीत सर्वात मोठी अडचण राधाकृष्ण विखे पाटील यांची होणार आहे. तर राष्ट्रवादीचे नेते तथा विधान परिषदेचे आमदार अरुण जगताप यांचे पुत्र नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी यापूर्वी नगरचे महापौरपद भूषवले आहे. त्यामुळे त्यांना नगरकरांची साथ मिळेल अशी आशा आहे. तसेच भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले हे संग्राम जगताप यांचे सासरे आहेत. ते आपल्या जावयाला या निवडणुकीत विजयी करण्यासाठी कशा प्रकारे प्रचारात उतरतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकूणच नगर जिल्ह्याचे राजकारण या निवडणुकीच्या निमित्ताने ढवळून निघणार असून विखे आणि जगताप या घराण्यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, raigad majha.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.